नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे गोवर्धनी मातेच्या दर्शनाला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी आले होते गोवर्धनी मातेच्या दर्शनाला, तर त्याचबरोबर मला दर्शन घ्यायचं होतं जे गोवर्धनी मातेच्या पाठच्या साईडला, मंदिराच्या पाठच्या साईडला एक रोड जातो तिथे आहे साती आसरा मातेचं मंदिर आणि इथे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. खूप छान असं मंदिर आहे आणि खूप छान असा हा वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप छान असं बनवलेलं मंदिर आहे. तर नक्कीच व्हिजिट करा. तर माझं दर्शन झालेलं आहे आणि मी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी इथे दर्शन घेतलं होतं. तर देवीचं जे रूप आहे ते तुम्ही पाहू शकता आणि आपल्या मनामध्ये तुम्ही हे देवीचं स्वरूप घेऊन जाल घरी, एवढं सुंदर स्वरूप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि देवीची जी सजावट केलेली आहे ती खूपच सुंदर आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कारण खूप छान असे दागिने देवीला परिधान केलेले आहेत आणि खूप छान सजावट केलेली आहे. तर नक्कीच व्हिजिट करा. हे मंदिर आहे गोवर्धनी मातेच्या पाठच्या साईडला एक रोड जातो तिथे हे मंदिर आहे आणि खूप छान असं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे आणि तिथे बहुतेक लोक व्हिजिट करतात. तर नक्कीच इथे व्हिजिट करा. कोणाला विचारलं तरी नक्कीच कळेल, कारण तिथे बहुतेक लोकांना माहीत आहे गोवर्धनी मातेच्या पाठच्या साईडला तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळेल. नवरात्रीचा तिसरा दिवस असल्यामुळे मला खूप कमी गर्दी मिळाली आणि दुपारची वेळ होती, त्याचबरोबर शाळा पण सुरू आहेत आणि प्रत्येकाचं काम पण चालू आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही शनिवार रविवार सोडून इतर दिवशी व्हिजिट करू शकता. तर नक्कीच इथे व्हिजिट करा. त्यानंतर मी गोवर्धनी मातेचं दर्शन घेतलं. तिथेही गर्दी फारशी नव्हतीच, कमीच होती. थोडेसे थोडीफार गर्दी तुम्हाला मिळेलच, पण दुपारचा वेळ असल्यामुळे मला काहीच गर्दी मिळाली नाही. पूर्णपणे मंदिर जे आहे ते काही लोकच होती आणि त्यानंतर आम्ही होतो. तर दुपारच्या टायमाला व्हिजिट करा. दुपारच्या टायमाला शक्यतो गर्दी फार कमी असते. तर माझं गोवर्धनी मातेचं दर्शन पण झालं, त्यानंतर साती आसरा मातेचं पण दर्शन झालं. तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी निळा रंग होता त्या दिवशी मी व्हिजिट केलं होतं. तर तुम्ही कधीही नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीचं दर्शन घेऊ शकता, गोवर्धनी मातेचं दर्शन घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा लाभ मिळेल. तर नक्कीच व्हिजिट करा. आणि जे गोवर्धनी मातेचं जे ॲड्रेस आहे, मंदिराचा ॲड्रेस आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. काही लोकांना माहीत नाही आहे गोवर्धनी मंदिर कुठे आहे. तर हे बेलापूर किल्ल्याजवळ आहे. बेलापूर पाम बीच जिथे रोड संपतो त्या साईडला तुम्ही जर पाम बीचच्या राईट साईडला तुम्ही बघता, राईट सॉरी राईट साईडला नाही आहे, पश्चिमेला आहे. ॲक्च्युली बेलापूर किल्ल्याजवळ तुम्ही व्हिजिट करता तर तुम्ही नक्कीच तिथे हे करता आणि कोणाला विचारलं तरी तरीसुद्धा सांगतात, कारण गोवर्धनी मंदिर हे शक्यतो फेमसच आहे, पण काही लोकांना माहीत नसतं. तुम्ही विचारलात तर नक्कीच तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला बोर्ड तर पाहायला मिळेलच. गोवर्धनी मातेचं जे पाम बीच रोड आहे, जे एंड होतो जिथे पाम बीच रोडचा, तिथे गोवर्धनी मातेचं मंदिर आहे. त्या एंडिंगला गोवर्धनी मातेचं मंदिर आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.